दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्हाला जीवनात शांतता नसेल, जर मन वारंवार तुटत असेल आणि आयुष्याचा भार असह्य वाटत असेल तर थांबा. कारण आज जे तुम्ही ऐकणार आहात ते फक्त शब्द नाहीत, ते आहेत प्रभूंच्या नावाचे जीवन स्पंदन. नामस्मरण म्हणजे काय? ते केवळ जप नाही, ते प्रभूंशी जोडणारा अदृश्य पूल आहे. ज्या क्षणी भक्त मनापासून श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर म्हणतो, त्या क्षणी त्यांच्या भोवती अदृश्य कृपेचं कवच निर्माण होतं. संकट मागे सरतात, दुःख वितळतं आणि आत्मा उजळतो. नाम घेताना ओठ हलतात, पण परिणाम आत्म्यावर होतो. कारण नाव म्हणजेच स्वरूप आणि श्रीपादांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या कृपेचा अनुभवच येत नाही. जो हे नाम जपतो तो कधीच एकटा राहत नाही. कारण प्रभू म्हणतात, माझं नाम घेतलं की मी तिथे उपस्थित असतो. किती वेळा नाम घ्यायचं, कसं घ्यायचं हे मोजमाप नाही भक्तांनो, पण मनाने, प्रेमाने, अश्रूंनी घेतलेले एक नाम हजारो कोटी जपापेक्षा अधिक प्रभावी असतं. सकाळी, रात्री, चालताना, बसताना श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर म्हणत राहा, कारण हे नाव म्हणजे जीवनाचा आधार आहे. आजचा दिवस हा क्षण काही योगायोग नाही. तुम्ही हा आवाज ऐकत आहात म्हणजे प्रभू तुम्हाला आठवण करून देत आहेत, मी आहे, मी तुझ्याजवळ आहे, फक्त माझं नाम घेत राहा. तुमच्या जीवनातील भार हलका होईल, अडथळे निघून जातील आणि तुमचं मन दिव्य शांततेने भरून जाईल. नामस्मरणाने जीवन बदलतं, कारण जेव्हा आपण प्रभूंचं नाव घेतो तेव्हा प्रभू आपलं नाव घेतात आणि त्या क्षणी भक्त व भगवान यांच्यातील अंतर संपतं. म्हणून आजपासून ठरवा, प्रत्येक श्वासात, प्रत्येक क्षणी, प्रत्येक विचारात श्रीपाद प्रभूंचं नाम गुंजत राहो. जय जय श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर अवतार. त्यांच्या नामाचा गंध तुमच्या प्रत्येक क्षणात राहो. तुम्हाला हा दिव्य संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रभूंचं नाम आणखी हजारो जीवांच्या ओठावर फुलो. जर तुम्हाला आयुष्य गोंधळलेले वाटतंय, जर मनात भार आहे पण कोणी ऐकणारं नाही असं वाटतंय, तर पुढील काही क्षण तुमच्यासाठीच आहेत. कारण शब्द तुम्ही आता ऐकणार आहात. जर तुम्हाला आयुष्य गोंधळलेलं वाटतंय, जर मनात भार आहे पण कोणी ऐकणार नाही असं वाटतंय, तर पुढील काही क्षण तुमच्यासाठीच आहेत. कारण हे शब्द तुम्ही आता ऐकणार आहात.
ते केवळ शब्द नाहीत, ते आहेत. हे नाम श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर उच्चारलं की हवेचा सुगंधही बदलतो आणि जेव्हा ते मनातून निघतं तेव्हा आत्म्यापर्यंत पोचतं. कारण हे नाव म्हणजे ब्रह्मांडातील सर्व शक्तीचे केंद्र आहे. किती लोक आज थकलेले आहेत, मनाने, शरीराने, नात्याने, पण त्यांच्याकडे एक उपाय आहे, नामस्मरण. कारण जिथे शब्द संपतात तिथे नामाची सुरुवात होते आणि जिथे नाम गुंजते तिथे चिंता पळून जाते. मनात श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर असलं की रात्रही दिव्यासारखी वाटते आणि अंधारातही प्रकाश मिळतो. कारण प्रभू म्हणतात, जो माझं नाम जपतो त्याच्या जीवनात मी स्वतः जप करतो. एका वृद्ध स्त्रीला आठवा, तिच्या संसारात कोणी नव्हतं. रोज दुःख, अश्रू, एकटेपणा. पण ती रोज सकाळ संध्याकाळ फक्त श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर म्हणायची. दिवसेंदिवस तिचं आयुष्य शांत होत गेलं आणि एका सकाळी तिच्या अंगणात फुललेल्या तुळशी पानावर तिने प्रभूंचं तेजस्वी रूप पाहिलं. तिला जाणवलं, नाम म्हणजे केवळ आवाज नाही, ते म्हणजे प्रभूंचं साक्षात स्वरूप. नाम घेताना ओठ हलतात, पण हृदय थरथरतं, कारण त्या क्षणी भक्त आणि प्रभू यांच्यातील अंतर संपतं. तुम्ही कुठेही असाल, गर्दीत, मंदिरात, रस्त्यावर, पण ज्या क्षणी तुम्ही नाम घेतलं त्या क्षणी तुम्ही थेट प्रभूच्या सान्निध्यात असता. म्हणून नाव घ्या, पण प्रेमाने घ्या, घाईघाईत नाही, गणनेसाठी नाही, तर प्रत्येक श्वासासोबत जणू जीव गुंतून घ्या. श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर. तुमचं आयुष्य संकटाने व्यापलेलं असो, लोकांनी तुम्हाला सोडलं असो, पण हे नाम कधी सोडू नका. कारण एकदा का नाम गुंजलं तर काळसुद्धा नम्र होतो, आजार मागे सरतात आणि मन पुन्हा नव्याने जगायला शिकतं. जो हे नाव दररोज घेतो त्याच्या चेहऱ्यावर प्रभूंचं तेज उतरू लागतं आणि एक दिवस असा येतो की त्याला प्रत्येक गोष्टीत श्रीपादच दिसतात. नाम घेणं म्हणजे भक्तीचं बीज पेरणं, जप करणं म्हणजे त्या बीजाला पाणी घालणं आणि श्रद्धा ठेवणं म्हणजे त्या झाडाला वाढू देणं. हेच झाड एक दिवस कृपेची सावली देते. ज्यांचं आयुष्य वाळवंटासारखं वाटतं त्यालाही या नामस्मरणाने शांततेचे झाड फुलवता येते. एक क्षण डोळे मिटा आणि मनात फक्त एकच विचार ठेवा, मी एकटा नाही, श्रीपाद माझ्यासोबत आहेत. तुम्ही हे नाव घेताय म्हणजे ते ऐकत आहेत आणि ते म्हणत आहेत, भिवू नको, मी तुझ्याजवळच आहे. जेव्हा तुम्ही नाम घ्या तेव्हा डोळ्यातून पाणी आलं तरी थांबू नका. ते तुमच्या दुःखाचं नव्ह, ते प्रभूंच्या स्पर्शाचं चिन्ह आहे. कारण जेव्हा भक्त रडतो तेव्हा प्रभू हसतात. आता माझं लेकरू मला सापडलं. नामस्मरणाने मन स्थिर होतं, जीवन सुगंधित होतं आणि मार्ग प्रकाशित होतो. आजपासून ठरवा, रोजच्या आयुष्यात काही घडलं तरी एक क्षण तरी श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर म्हणा, कारण त्या एका क्षणानेच आयुष्य बदलेल. जय जय श्रीपाद श्री वल्लभ दिगंबर अवतार. ज्याने हे नाम घेतलं त्यांच्या ओठावर कृपा, हृदयात शांती आणि जीवनात प्रकाश नक्कीच उतरतो. तुम्हाला हा संदेश मनाला भावला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रभूंचं नाव प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयात, प्रत्येक श्वासात गुंजत राहो. मित्रांनो, संपूर्ण हा संदेश ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.